काय साकडं घातलं? काय मागितलं? पांडुरंगाजवळ काय मागितलं?
काय मागितलं म्हणजे ती?
पांडुरंगाजवळ हेची माझी सर्व सुख, हेची माझे सर्व सुख, आवडीने भावे हरिनाम घेची, तुझी चिंता त्याची सर्व आहे.
काय साकडं घातलं? काय मागितलं? पांडुरंगाजवळ काय मागितलं?
काय मागितलं म्हणजे ती?
पांडुरंगाजवळ हेची माझी सर्व सुख, हेची माझे सर्व सुख, आवडीने भावे हरिनाम घेची, तुझी चिंता त्याची सर्व आहे.